नमस्कार. आज आपण काही घरासंबंधी वास्तूच्या टिप्स बघणार आहोत. पहिल्यांदा लक्षात घ्या, मेन एंट्रन्सला कुठलेही डेड प्लांट्स किंवा ड्राय झालेली वाळलेली झाडं ठेवू नका. कुठल्याही मेन एंटर मेन डोअरच्या म्हणजे मेन डोअर ओपन ओपन होतं त्याच्यासमोर मिरर आरसा ठेवू नका एक्झॅक्टली. त्याच्यानंतर साधारणतः नॉ नॉर्थ वेस्ट म्हणजे उत्तर आणि उत्तर पश्चिम ह्या दिशेला गेस्ट रूम असावी, चिल्ड्रन्स रूम असावी, टॉयलेट पण चालेल, पार्किंग पण चालेल. नॉर्थला एंट्रन्स चालेल आणि पूर्वेला पण एंट्रन्स चालेल. आणि north east north north east ईस्टला entrance चालेल. उत्तरेकडे ओपन स्पेस असावी, लिव्हिंग रूम असावी, ट्रेजरी असावी, तुमचं तिजोरी असावी, बाथरूम चालेल. उत्तर पूर्व दिशेला एंट्रन्स चालेल, टेम्पल चालेल, लिव्हिंग रूम चालेल, बाल्कनी चालेल, ओपन स्पेस चालेल. पश्चिमेला डायनिंग रूम चालेल, ओव्हरहेड वॉटर टँक चालेल, मुलांची बेडरूम चालेल, अभ्यासाची रूम चालेल आणि टॉयलेट चालेल. ईस्टला एंट्रन्स, लिव्हिंग रूम चालेल, ओपन स्पेस चालेल, बाथरूम चालेल, पाहुण्यांची रूम चालेल आणि अभ्यासाची रूम चालेल. साऊथ वेस्टला म्हणजेच दक्षिण आणि पश्चिम म्हणजे नैऋत्य दिशेला मास्टर बेडरूम चालेल, कॅशचं कबर्ड म्हणजे तुमची तिजोरी चालेल, कपाट चालतील. ही ज ही साईड तुम्हाला हेवी करायची आहे, हेवी आयटम्स चालतील. स्टेअरकेस चालेल म्हणजे जिना चालेल, ओव्हरहेड वॉटर टँक चालेल. साऊथला म्हणजेच साऊथला बेडरूम चालेल, स्टेअरकेस चालेल, स्टोर रूम चालेल दक्षिण दिशेला. शक्यतो ही इथे क्लोज असावी ही आणि ओपन स्पेस इथे जास्त नसावी. खिडक्या वगैरे सुद्धा उत्तरेकडे, पूर्वेकडे, दक्षिणे सॉरी उत्तर, पूर्व आणि पश्चिमेकडे चालतील. आता साऊथ ईस्ट म्हणजे आग्नेय दिशेला किचन चालेल, ईस्टकडे फेसिंग करून तुम्ही स्वयंपाक करताना उभं राहिलेलं बेस्ट होईल. इलेक्ट्रिक मीटर चालेल, जनरेटर मीटर चालेल आणि स्टोअर रूम चालेल. याशिवाय तुम्ही सकाळी घरामध्ये चांगलं मॉर्निंगला चांगले मंत्र किंवा रामरक्षा किंवा असं देवतांचं स्तोत्र लावू शकता. त्यांनी घरात पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा ऊर्जेची वाढ होते. तर ह्या आपण काही शॉर्टमध्ये वास्तू टिप्स पाहिलेल्या आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून थोड्या वास्तू टिप्स बघूयात. धन्यवाद.